सकाळचं वातावरण एकदम फ्रेश वातावरण असतं पहा, खूप भारी वाटतं सकाळी सकाळी. आंघोळ वगैरे झालेले आहे आणि आता देवाची पूजा करायची, त्यासाठी फुलं काढायला लागले. त्यानंतर हरतालिकेची पूजासुद्धा मांडायची आहे, त्यासाठी पालव्या आणायला जायचं आहे.
गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आता पालव्या आणण्यासाठी निघालो आहे ऐश्वर आणि मी. म्हटलं वॉकिंगला पण जाणं होईल आणि पालव्या पण घेऊन येता येईल, दोन्ही पण कामं होतील. हरतालिकेच्या, हरताल गौरीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर आता पूजा वगैरे मांडायची आहे अजून. चालून दम लागला, बरंचसं लांब आलो आहे अंतर आम्ही.
अशा पिशवी दे माझ्याकडे.
तर पूजा वगैरे मांडायची अजून. अगोदर पालव्या घेऊन जाणार, नंतर पूजा करायची देवाची अजून, आणि नंतर मग तिथून गौरी पूजन. तर पालव्या काही जास्त आणायच्या नाहीत, कारण रामफळ, सीताफळ, पेरू वगैरे आहे इथं मी लावलेला. फक्त थोडीशी फुलं आणि ये बाळा एकदा थोडीशी फुलं तेवढी घ्यायची. डाळिंबाचं झाड तेवढं नाही माझ्याकडं आणि चिक्कू नाही, त्यामुळे डाळिंब, चिक्कू आणि आंब्याचं आहे पण छोटंसं झाड आहे. बेल पण लागतो, बेलाची पानं घेतली जरा. चला, मुलं गेली असते शाळेत?
गेली की.
होय. चाफ्याचा ठांपा तुम्ही दिलेला फुटलंय जरा. होय, चांगलं फुटलंय. लवकर आवरावं लागतंय मला पण. झालंय आता सगळं आवरून, पूजा तेवढी मांडायची. गेले गेले आता. चला, आज आता बोलायला वेळ नाही. तेवढंच एक.
परत एका दिवशी, परत एका दिवशी आवरून आले.
हा हा, तेच की, चालतंय. आणि आमच्या इकडे धोत्रेचं पांढरं फूल पण आज वाहिलं जातं, म्हणजे आपण जी पिंड बनवतो ना त्या पिंडीवरती. आणि पिंड बनवायला ऐश्वर वाळू पण घ्यायची अजून आपल्याला, आठवण कर जाता जाता थोडीशी वाळू घ्यायची.
मला अजून शाळेत
आता काय तुझं आवरलं की तू जा ना, मी पटकन तुला बनवून देते काय तर.
माझा ब्रश तर झालाय बघ.
हां, ब्रश हे झालाय. तर आता 7 वाजून गेलेत, 7:30पर्यंत एखाद्या वेळेस जाऊ आम्ही घरी आणि तिथून पुढे मग ऐश्वर त्याचं त्याचं आवरेल.
पानं असली तरी बास होते.
लागतं.
माझ्याकडे आहे लावलेलं झाड, पण छोटंसं आहे हो.
काय हा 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 हा.
आंब्याचं बारीक आहे. मग बाकीचं सीताफळ रामफळ ती लावलेलं आहे आणि जास्वंदीचं पण आहे, पण फुलं आता एवढी नाही ते.
हा. होय.
तुमच्या सिंगल जास्वंदी आहे ना, त्याच्यामुळे.
हा.
डॅडींचा फोन आलाय मम्मी. ए फोन आलाय डॅडी.
पिशवी ठेव आणि दोन्ही हाताने भर. <laughs> अरे असं मोठीनं टाकून कधी भरणार आहेस तू? थोडीशी एक वंजळ घे, बास झाली. हां बास, किती लागणार? हां टाकी त्याच्यात. <laughs> थांब मी पकडते, थांब. एक तास कसा गेला कळलं का बघ. तास झाला. चला आता घरी गेल्यानंतर कंटिन्यू करते मग. पूजेसाठी जी वाळू आणली होती ती वाळू अगोदर धुवून ठेवते, म्हणजे पूर्ण पाणी नितळलं जाईल यातलं, बाकीची तयारी होईपर्यंत. पारिजातकाची फुलं लगेच सुकतेत ना हो. सकाळी तोडली आहे का नाही, जरा सुकली बघा लगेचच,
हो, लय नाजूक फुलं असतात ती. लय नाजूक असतात ती. साधे जर असा जर पाऊस जरी पडला का नाही, तर पाण्यानं पण चिम होऊन जाते.
लगेच हे होते. हां तेच की, कारण बघा की किती ताजी ताजी सकाळी तोडली होती, जराशी सुकली लगेच.
लय नाजूक फुलं असतात.
आणि बेल आणला येताना बघा ओमच्यातनं.
छान आहे.
जास्वंदीची फुलं जराशी. आणि हे असं ताटात काढून ठेवते की व्यवस्थित. आपल्यात बाकीच्या पालव्या होत्या की फक्त डाळिंबाचं नाही आपल्यात हो, आणि चिक्कूचं पण नाही आपल्यात. <laughs> दोन तेवढी झाडं पाहिजेत तेवढी, मग झाल्या सगळ्या पालव्या. सीताफळीचं आहे, रामफळीचं पण आहे. आणि मकाचा तुरा आणायला लांब वरती तिकडं जावं लागलं. ही चाफ्याची पानं, चाफ्याची पानं पण लागतात. फुलं नाहीत भेटली चाफ्याची, पानं तेवढे.
आज सगळे जिते घेऊन जाणार ना.
हां तेच की. आणि हे पेरूचं झाले की पालव्या.
झाले.
चला आता पूजा मांडते अगोदर.
लाईट आहे का चांगली? काही इन्व्हर्टर लावू देत.
हो काय बघा.
इन्व्हर्टर लावावं लागेल.
नाही, छान दिसते.
विदाउट लाईट.
दिसते ना? लाईट नको ना बाळा.
ही लाईट आहे ती पण बंद केली तर दिसेल.
शिवाय शिवाय, ओम नमः शिवाय.
मम्मा, पिंटच्या खाली काय आहे ते?
ही नदी काढले,
त्या पलीकडे
ही नंदी आणि पार्वती माता. कारण ती कहाणीमध्ये कसं सांगितलं होतं की पार्वती मातेनं नदीकाठला जाऊन महादेवाची पिंड, नंतर नंदी, म्हणजे अशी पूजा मांडली होती.
हां, अच्छा.
असं हां, म्हणजे लहानपणापासून आम्ही अशीच पूजा करत आलोय, आई जसं सांगायची तसं. आणि आता शहरात बघ ते गौरीचं हे भेटतेत ना, तसं आयतं सगळं भेटतं.
हां बरोबर.
हां, ती पूजा आता गेल्या वर्षी नाही का बघ पुण्यात असताना मामीने कशी पूजा मांडली होती छान.
होय अगं,
आणि असं खेड्यात असं करते आता काय काय ठिकाणी, बरेच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं करतात पूजा. आता
आपण असं करतो.
आता हळदी कुंकू वाहून हे आता हात धुवून आले अगोदर मी. छोटीशी रांगोळी काढली आज, जास्त काय नाही मोठी काढली.
मला तर ते बाजूची फुलं बरोबर येतच नाहीत.
ही साईडची का?
स्वस्तिकच तेवढं बरोबर येत.
बरं आता थांब, जाळा बोलू नको बरं का आता.
हां.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणतास्मताय महालक्ष्मी नमो नमः. श्री धनलक्ष्मी नमो नमः. श्री वैभवलक्ष्मी नमो नमः. हरिप्रिये नमो विष्णुप्रिये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
वाव.
अगोदर शंकराला बेल आवडतो, महादेवाला बेल आवडतो, म्हणून अगोदर बेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
किती दिवस आता?
आजचे दिवस ठेवतात.
उद्या
ओम नमः शिवाय, ओम नमः. राहिले का व्हायचं बघू दे का. ओम नमः शिवाय.
फुलं वाहते.
अजून कहाणी वाचायची आहे माहिती आहे का?
हम्म.
व्यवस्थित छान अशी पूजा मांडून झाले. आता हरतालिकेची कहाणी वाचायची.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके. सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जोजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा.
वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, परमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नम. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं.
पूजा सकाळी सकाळी झाली ना, खरंच खूप प्रसन्न वाटतं. ऐश्वर हे आणि मी, आम्ही तिघांनी मिळून आरती केली. छान अशी पूजा झाली, एकदम प्रसन्न वाटायला लागले. आणि ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते, कारण मला अजून किचनमध्ये काम आहे, ऐश्वरचा डबा वगैरे बनवायचा आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटते मी अशाच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.